तर इकडे बघू शकता धने भाजून ठेवलेले आहे, जिरं आणि शेंगदाणे या तिन्ही वस्तू मी भाजून ठेवलेल्या आहेत, कारण मला धना पावडरही करायचा आहे आणि जिरा पावडर पण नाही आहे माझ्याकडे. म्हणजे आपण भाजी वगैरे बनवतो किंवा लिंबू सरबत बनवतो त्यावेळेमध्ये पण आपल्याला त्यामध्ये थोडंसं जिरं पावडर टाकायचं असतं आणि जेव्हाच्या तेव्हा वाटणं होणार नाही, कारण एकदम कमी प्रमाणात घेतलं तर व्यवस्थित मिक्सरला ते वाटलं जात नाही. म्हणून इकडे मी वाटीभर जिरे भाजून घेतलेले आहेत आणि छान गार झाल्यानंतर याची पावडर करून ठेवलेली आहे. आणि ही पावडर एका पॅकबंद डब्यात ठेवायची, म्हणजे त्याचा वास आहे ना टिकून राहतो. तिकडे बघू शकता छान अशी पावडर बनवून तयार झालेली आहे, खूपच छान असा वास येत आहे. तर दोन तीन डबे मी धुवून ठेवले, जे हे डबे रिकामे होतात, जसं तूप आणलं, मोहळाचं मध आणलं, छोटी छोटी डबे असतात, ती डबे अशा वस्तू घालून ठेवण्यासाठी परफेक्ट आहे. तर धुवून ठेवलेले आहेत, त्याच डब्यामध्ये मी हे जिरे पावडर टाकून ठेवणार आहे आणि संगसंग धना पावडर आणि इकडे शेंगदाण्याचं कूट पण संपलेलं आहे म्हणून शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहेत. तर किचनची थोडीफार कामं आवरलेली आहेत, आणखीन थोडीफार राहिलेली आहेत आणि आज मला कार्यक्रमात पण जायचं आहे आणि वरती हरभऱ्याची डाळ नेऊन ठेवली पण उन्हाला पसरवायची आहे, ते पण काम आहे. पण अगोदर मी किचनची कामं आवरते, म्हणजे मॉर्निंगलाच मी सुरुवात केली. कालपासून विचार करते की धना पावडर बनवायचा आहे, पण झालंच नाही. काल तर वेगळीच धावपळ होती डाळ वगैरे बनवायची, ते झालं. आज डाळ उन्हाला टाकायचं, पाकडायचं, चाळणी करायचं, सगळं सगळं राहिलेलं आहे माझं. तर आज बघूया, आज झालं तर ठीक आहे, नाहीतरी उद्यापासून करणार आहे, कारण आज मला ही किचनची कामं आवरून कार्यक्रमात जायचं आहे, डाळ उन्हाला टाकायची आहे. म्हणजे चाळणं फटकणं हे नंतरही होतं, पण डाळ अगोदर उन्हाला टाकायची, म्हणजे एक दोन दिवस वरी ठेवणार आहे. छान कडक वाळल्यानंतरच मी खाली घेऊन येणार आहे, कारण हरभरे ओले होते जेव्हा मी डाळ बनवत होते, म्हणून ते डाळ एक दोन दिवस उन्हाला ठेवायची आहे आपल्याला. आणि वर्षभर ठेवायचं असते हे वस्तू, तर व्यवस्थित वाळूनच ठेवायचे आहे ते डाळी दुळी असो, पापडं, खारडी कुरडी, शेवई जे हे असो. तर इकडे बघू शकता जिरं पावडर मी या डब्यामध्ये भरलेला आहे, म्हणजे तुपाचे डबे आहेत, मी धुवून ठेवलेला आहे. तर <laughs> डब्बा भरलेला आहे आणि छान मी टोपण लावलेलं आहे, म्हणजे याचा वास टिकून राहतो. आणखीन एक डब्बा आहे, अशीच काहीतरी छोटी मसाल्याची जी ही वस्तू आहे ते भरून ठेवण्यासाठी. आणि हे जे ट्रे आहेत ना मी इथं ठेवलेले आहेत रॅकमध्ये, ह्या छोट्या, म्हणजे जे ही छोटे छोटे डबे आहेत मसाल्याची, ते असंच ठेवलं तर एकही वेळेत भेटत नाही किंवा अलमारी ठेवलं तर धूळ खूप होत आहे, व्यवस्थित पुसता येत नाही, म्हणून ट्रेमध्ये ठेवलं आणि हे ट्रे उचलून मी इथं ठेवलेलं आहे. म्हणजे जेही छोटे छोटे मसाल्याचे डबे आहेत ते आपल्याला पटकन एकाच म्हणजे एकाच ठिकाणी भेटून जातात, शोधण्याची गरज नाही आहे. म्हणजे तुम्ही म्हणत होता की ते होम टूर कर, तर तुम्हाला मी दररोज दाखवत असते की कुठं कुठल्या वस्तू मी ठेवत असते, त्यामुळे मला नाही वाटलं. तरी पण तुम्ही म्हणता तर मी होम टूरचा व्हिडिओ लवकरच घेऊन येईल, पण या वेळेमध्ये काय धावपळ चालू आहे तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात. तर इथं किचनमध्ये कशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे प्रत्येक वेळी शेअर करत असते. इथं मी रॅक ठेवले, अगोदर नव्हते, आता ठेवलेले. जी छोटी छोटी वस्तू आहे ते ठेवण्यासाठी मसाल्याचे डबे हे ते ते पण ठेवलेले आहेत. आणि खालच्या साईडला एक ट्रे ठेवला आणि त्यामध्ये छोटी छोटी स्टीलचे डबे ठेवले, ज्यामध्ये शेंगदाण्याची चटणी आहे, तूप आहे, परत हे ते काही छोटी छोटी वस्तू आहे ते छोट्या डब्यात मी भरून ठेवलेले आहे. आणि एका डब्यात साबुदाणा होता, तर ते साबुदाणा मी एकत्र केला, कारण परवा एकादशीला साबुदाणा आणलेला होता आणि अगोदरचा थोडाफार होता. तर हे कामं करत करत एकदमच ते आठवण आली. मग मी म्हटलं की दोन दोन डब्यात मी साबुदाणा ठेवलेले ते एकत्र केलं आणि एक डबा रिकामा झालेला आहे. तर इकडे जिरं पावडर बनवून घेतला, आता मी धना पावडर बनवत आहे आणि अगोदरची धना पावडर थोडीशी या डब्यामध्ये तुम्हाला दिसत आहे, ते यामध्ये मी मिक्स करणार आहे, ती वेगळी करणार म्हणजे वेगळी ठेवणार आहे आणि आता दररोज भाजीला ते घेणार आहे. आणि ही जी ताजी धना पावडर बनलेली आहे ना ते त्या डब्यात टाकून छान पॅक बनवून ठेवायचं आहे, म्हणजे याचा वास आहे ना ते टिकून राहतो. कुठल्याही डब्याचे टोपणं मात्र व्यवस्थित आपल्याला लावायचे आहेत. तर इकडं हे जे धना पावडर आहे ते अगोदरची मी काढलेली आहे आणि आता हे जे बनलेली आहे ताजी धना पावडर ती मी या डब्यात भरत आहे. धने थोडेच आहेत, फक्त अर्धा किलो आहेत, तरी पण मी आणखीन एक किलो धना आणायला लावणार आहे आणि भाजून धना पावडर करून ठेवते. म्हणजे जसं मार्केटून आणतो ना तशाच पद्धतीनं घरच्या घरी आपण धना पावडर बनवू शकतो, एकदम मार्केटसारखीच बनवून तयार होते. फक्त आपल्याला इतकं लक्षात ठेवायचं आहे की जाड तळाची कढाई घ्यायची आणि कमी गॅसवरती आपल्याला ते धने भाजून घ्यायचं आहे छान वास येईपर्यंत आणि मगच पावडर बनवून ठेवायची आहे. खूप छान हा धना पावडर बनवून तयार होतो. तर इतकी धना पावडर मी बनवलेली आहे अर्धा किलो धन्याची. तर धना पावडर बनवून तयार झालेली आहे. आता लगेच मी शेंगदाण्याचं वाटण करून ठेवते. म्हणजे जे हे आपल्या घरामध्ये भाज्या बनतात त्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकत असते, काही नाश्त्याला बनलं काही तर त्या वेळेमध्ये संगसंग भाजणं आणि वाटणं भरपूर वेळ जातो. तर जेव्हाही खाली वेळ भेटतो त्या वेळेमध्ये मी हे करून ठेवते. तसं तर आपल्याकडे खाली वेळ कधीच नसतो, दिवसभर आपली कामं चालूच असतात, पण हे पण काम खूप गरजेचं आहे. घाई गडबडीमध्ये पटकन आपल्याला हे भेटून जातं. तर इकडं मी शेंगदाण्याचं वाटण केलेलं आहे आणि इथं इस्टीलच्या डब्यात भरून इथं ट्रेमध्ये ठेवत आहे. म्हणजे जी छोटी छोटी डबे आहेत ना तर रॅकमध्ये किंवा अलमारीमध्ये ठेवण्यापेक्षा अशा पद्धतीने ट्रे ठेवला आणि त्या ट्रेमध्ये मी ठेवलेलं आहे, म्हणजे एकत्र सगळ्या भेटतात, आपल्याला शोधण्याची गरज नाही आहे. अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे. तर सगळं शेंगदाण्याचं मी वाटण करून घेतलं, डब्यात भरलं आणि मला आज लोणी पण काढायचं आहे. म्हणजे कालच काढायचा विचार होता पण काल झालंच नाही आहे. काल खूप धावपळ माझी झालेली होती आणि तसं तर कालची कामंसुद्धा मी आज ठेवलेली होती. काल इतकी माझी धावपळ झाली की काहीच करायचं मन नव्हतं. तर एक बटाटा खराब निघालेले ते पण मी काढून ठेवलेला आहे, म्हणजे खूप सारे होलच होते त्याला, दिनेश बघितलेला नाही आहे, तर ते काढून ठेवलं साईडला आणि बाकीच्या सगळ्या भाज्या मी धुवून फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहेत. आणि आता काढून घेऊया इकडं साईचे तांबे. तर इकडं काय झालं, एक तांब्या भरला, मग मी काय केलं दुसऱ्या तांब्यात काढलं आणि मग दुसऱ्या दिवशी मला लक्षातच राहिलं आणखीन तिसऱ्या तांब्यात काढलेला आहे. तर एकच तांब्या टप भरला, बाकीच्यामध्ये थोडं थोडंसं एक एक दिवसाचंच आहे ते. तर इकडं अगोदर मी हे वायसर लावून घेत आहे, म्हणजे जे आपण लोणी बनवतो ना त्यावेळेस खूप उडतं ते, त्यामुळे मी हे वायसर अगोदर लावून घेतलेलं आहे. जेव्हा इडलीचं बटर वगैरे बनवते त्यावेळेस त्याची गरज वाटत नाही, पण आता मी ते लावलेलं आहे. आणि इकडे हे साय जे आहे ना मी कमी प्रमाणातच घेतलेले आहे, कारण हे मिक्सरचं भांडं जे आहे ना ते खराब झालेलं आहे, व्यवस्थित वाट काही वाटलंही जात नाही आणि काही ताक वगैरे बनवा तर ते निघून जाते नट त्याची, त्याच्यामधले पाते जे आहेत ना ते निघून बाजूला होत आहेत. तर आता काही नाही, आता दुसरं जर मिक्सरचं भांडं घेतलं तर त्यामध्ये व्यवस्थित हे लोणी निघणार नाही, कारण हे जे मोठं भांडं असतं ना तेच व्यवस्थित आहे लोणी काढण्यासाठी. तर यामध्ये मी थोडीशी साय टाकली, पाणी टाकलेले, पाणी नॉर्मलच घेतलेले, गार वगैरे घेतलेली नाही, कारण हे साय गार आहे, फ्रीजमध्येच ठेवलेली होती म्हणून नॉर्मल पाणी घेतलं आणि इकडे फिरवलेलं आहे. अगदी झटपट अगदी दोन मिनिटामध्ये लोणी तयार होते, जास्त वेळ लागलेला नाही, झटपट निघाला. तर दिनेश गेला होता गॅरेजला, आत्ता आलेला आहे आणि म्हणते मम्मी वरती जाऊया, डाळ उन्हाला टाकायची आहे ना. म्हणजे मॉर्निंगलाच म्हणलेलं होतं दिनेशला की डाळ उन्हाला टाकायची आहे, पण तो म्हणला की गॅरेजला जातो अगोदर, पप्पाला नाश्ता वगैरे देऊन येतो, दूध घेऊन येतो, तर त्याचंही बरोबरच आहे, नंतर लेट होणार होता. तर आता आलेला आहे, तर मी म्हणलं आता लोणी काढते इतकी आणि मग आपण वरती जाऊया. तर इकडं लोणी बघू शकता पटकन निघालेली आहे, जास्त वेळ लागलेला नाही. आणि जी बाकीची साय आहे ती पण अशाच पद्धतीनं काढून घेते. पण हे जे मिक्सरचं भांडं आहे ना खूप सतवलं आज मला, त्याची नट तीन ते चार वेळा निघाली आणि मी परत ते बसवली आणि परत मी ताक म्हणजे ते लोणी काढलेलं आहे. त्यामध्येच मला थोडासा वेळ जास्त लागला आणि बाकीची कामं तर खूप सारी आहेत, कार्यक्रमात पण जायचं आहे मला. तर आता म्हणजे एक वाजता मी निघणार आहे घरातनं, कारण त्यांनी मला बाराचंच टायमिंग दिलेलं होतं. पण बारा वाजता काही जाणं होणार नाही, कारण ही घरची कामं आवरणार नाही आहेत, कारण स्वयंपाक, सगळ्यांचं जेवणं खाणं आणि हे लोणी, हे छोटी छोटी कामं जे असतात ना ते आपले असतातच. ते झाल्यानंतरच मी निवांत जाणार आहे, कारण गेल्यानंतर एक वेळा लेट होणार आहे तिकडं. तर इकडं बघू शकता ह्याचे जे पाते आहेत ना ते निघून बाजूला झालं, नट ते आतमध्येच पडलेलं आहे त्या ताकामध्ये आणि ते पातं जे आहे ना ते निघालेलं आहे. म्हणजे आता असंच होत आहे, म्हणजे दोन चार वेळा झालं, त्यामध्येच मला भरपूर वेळ गेला. म्हणजे मिक्सरचं भांडं जे आहे ना अगोदर मला चेंज करावं लागणार, खूप डोकं खात आहे. काही वाटायला गेलं की ते अगोदर निघणार, कितीही फिट बसवो काही करू बसत नाही. एक वेळा लूज झालं तर ते <laughs> लूजच झालेलं आहे, बसतच नाही असं झालेलं आहे. तिकडे मी सगळं ताक म्हणजे परत काढलेलं आहे मी हे, आणि हे नट मी बसवली आणि परत यामध्येच, कारण पर्याय नाही, याशिवाय दुसऱ्या भांड्यामध्ये ते लोणी निघणार नाही, सगळं सांडा लोंडा असं होतं. हेच भांडं मोठं जे आहे ना तेच परफेक्ट आहे लोणी काढण्यासाठी. ते पातं मी परत बसवलं आणि परत ते ताक घेतलं, थोडंसं पाणी टाकलं आणि परत इकडं मी ताक बनवायला सुरुवात केलं. तर अगोदर मी हात धुवून घेते. तर असंच तामझाम झाला आज दिवसभर, खूप सतवलं मला यानं. तर इकडं <laughs> काढलेलं आहे, थोडंसं पाणी टाकलं मी, म्हणजे पाणी एकत्र टाकलं तरी पण व्यवस्थित लोणी येत नाही. पण जर लोणी आपलं निघत नसेल ना तर थोड्या थोड्या वेळानं गार पाणी टाकायचं आणि मग लोणी म्हणजे ते ताक फिरवायचं, तर पटकन लोणी निघते. आणि अगोदर तर कसं रवीनं लोणी काढायची, तेव्हा मी बघितलेलं आहे आमची आजी कशी करायची, म्हणजे खूप मोठी रवी राहायची ते, आणि एक काय झाडच होतं घरामध्ये लिंबाचं, त्या झाडाला दावं बांधलेलं होतं आणि त्याला ते रवी अडकावून ते लोणी बनवायची, म्हणजे खूप मोठं गाडग्यामध्ये लोणी बनवायची आणि एकाच वेळेला खूप सारी लोणी, एक पातेलं भरून लोणी निघायची. म्हणजे ते घरचं दूध राहायचं, म्हशी गाई खूप साऱ्या होत्या घरी, तर घरच्या घरी खूप सारं लोणी दही ताक हे राहायचं आणि ते मोठ्या गाडग्यामध्ये लोणी म्हणजे ताक बनवायची आणि लोणी काढायचे. तसं तर आपल्याला नाही, आता इकडं मिक्सरमध्येच काढायचं आहे. तितकं म्हणजे हातानं लोणी काढणं म्हणजे भरपूर वेळ जातो त्या, म्हणजे त्या र लाकडाच्या रवीनं काढणं तितकं तर जमत नाही, पण आपण मिक्सरच्या भांड्यात काढतो तरी पण तामझाम वाटतं. तर इकडं सगळी साय मी काढून घेतलेली आहे आणि परत हे मिक्सरचं पातं निघालेलं आहे. माझं डोकंच दुखत होतं आता, तरी पण काही पर्याय नव्हता, मला ते काढायचंच होतं. तर काढलेलं आहे इकडं आणि पूर्ण लोणी मी काढून घेतली, शेवटला पण ते निघालेलंच होतं. तर असं म्हणलं आता सगळीच लोणी मी काढून घेते आणि गरम करायला ठेवते. आणि भांडे खूप सारे झालेले, तर मिक्सरचं भांडं, दोन तीन साईचे तांबे, दुधाचं आणि हे ते खूप सारे भांडे झालेले. ते भांडे अगोदर मी क्लीन करून घेते, कपडे मशीनला लावते, डाळ उन्हाला टाकते. म्हणजे फक्त मी म्हणतच आहे, करायला भरपूर वेळ लागणार आहे, आपल्याला मना जास्त वेळ लागणार नाही, अगदी एक मिनिटामध्ये आपण सगळ्या गोष्टी म्हणून टाकतो, पण करायला थांबलं ना एक ते दीड तास आरामात लागणार आहे.
तिकडे बघू शकता एकदम छान अशी लोणी निघालेली आहे. म्हणजे आठ दिवसाची साय आहे आणि आठ दिवसाच्या साईचं इतकं लोणी निघालेलं आहे. म्हणजे दूध छान येतं, साय छान येते त्याला, त्यामुळे लोणी पण म्हणजे छान निघत आहे. म्हणजे तूप वगैरे विकत घेण्याची गरज नाही आहे. तर इकडे सगळं लोणी मी काढून घेतलं, पाणी टाकून मी स्वच्छ धुवून घेते आणि मगच गरम करायला ठेवणार आहे. आणि हे जे ताक आहे ना आंबट नाही, त्याला विरजू लावायचं आहे. म्हणजे थोडंसं ताक टाकून ठेवते, उद्यापर्यंत ते पण विरजलं जातं. साय फक्त काढून फ्रीजमध्ये ठेवून देते. बघू शकता किचन यावेळी खूपच अशी झालेली आहे ना, ताक सांडलं, धना पावडर हे ते मसाले मी बनवले ते खूप सारे खाली सांडलेले आहेत. तर आता अगोदर मी मसाला डब्यामध्ये धना पावडर वगैरे काढून ठेवते, जे अगोदरचं धना पावडर आहे तेच काढून ठेवलेलं आहे. म्हणजे जे आता धना पावडर बनवली मी त्यामध्ये मिक्स केलेलं नाही. आणि तुम्ही म्हणत होता की ताई व्हिडिओ अगोदर सोमवारचा आला मग नंतर रविवारचा आला असं का? तर हो, सोमवारचा व्हिडिओ मी तुम्हाला संग संग पाठवलेला होता आणि रविवारचा मात्र व्हिडिओ माझा पेंडिंग राहिलेला होता. आणि हा पण व्हिडिओ रविवारचाच आहे, म्हणजे रविवारीच कार्यक्रमाला मला जायचं होतं, त्याच व्हिडिओचा हा दुसरा पार्ट आहे. तर इकडे बघू शकता लोणी गरम झालेले, म्हणजे तूप बनून तयार झालेलं, तर गॅस बंद केलं. म्हणजे थोडंसं अगोदरच बंद करायचं, म्हणजे ते जास्त वेळ ते गॅसची आग म्हणजे गरमच असतं ते आणि पातेलं पण जास्त वेळ ते गरम असतं, त्यामुळे करपूही शकतं, म्हणून मी अगोदरच बंद केलं. गार तूप शोधून काढते. जोपर्यंत की तूप वगैरे गार होत आहे तोपर्यंत मी देवपूजा करून घेतलेली आहे. आज थोडासा लेट झाला कारण किचनची कामं मी अगोदर आवरली आणि पूजेला मला लेट झालेला आहे. बघू शकता आज खूप सारी कलरफुल फुलं भेटलेली आहेत आणि देवपूजा झाली ना खरंच खूप छान वाटतं, मन प्रसन्न राहतं. तर मॉर्निंगला लवकर देवपूजा केली खरंच खूप छान वाटतं. पण कधी कधी असं होतं ना की अगोदर जी कामं इम्पॉर्टंट आहेत ते करायचे असतात, म्हणजे स्वयंपाक पाणी पाठ जाणाऱ्यांना पाठवून देणं, त्यांचं आवरून देणं, मग नंतर आपली घरची कामं तर दिवसभर चालतच राहणार आहेत. तर झालेली देवपूजा, किचनची थोडीफार कामं आवरली आणि आता आलेली आहे वरती. आता टायमिंग सांगितलं तर सकाळचे दहा साडेदहा वाजले, थोडासा लेट झालेलाच आहे आणि ऊन बऱ्यापैकी आहे. म्हणजे कालपासून दिवसभर तर ऊन राहतं, पण इव्हनिंगच्या वेळी थोडंसं आभाळ येत आहे. म्हणजे काही उन्हाला टाकलं की आभाळ येणं, पाऊस येणं, हवा असणं हे तर चालूच असतं, पण आता बऱ्यापैकी ऊन आहे. तर इकडे सगळी डाळी दुळी जी आहेत ना कालच वरती आणून ठेवलेलं आहे, कारण यावेळी धावपळ होणार होती म्हणून जसं मी डाळ बनवली गिरणीतनं काढली तशी वरतीच आणून ठेवलेलं आहे दिनेशनं. तर सगळं इथं दिनेश आता हे अंतरलेलं आहे आणि आता हे डाळी पसरवायचे आहे त्याच कपड्यावरती. म्हणजे जितका पातळ आपण कपडा घेतला तितकं लवकर ते वाळलं जातं. आपण जाड पोत्याचं ह्याचं घेतलं तर लवकर ते हडकणार नाही, म्हणून मी पातळच घेत असते साडीचे किंवा धोत्राचे असे कपडे, म्हणजे पातळ असतात आणि छान हे <laughs> वाळलं जातं यावरती. तर पसरवली डाळ वगैरे आणि परत मी आता खाली आलेली बघू शकता किचनची काय अवस्था यावेळी झालेली आहे. खूप सारे भांडे झालेले आहेत. तर अगोदर मी सगळे भांडे घासून घेते आणि मिक्सर पण मला धुवायचा आहे. म्हणजे एकदम पाणी टाकायचं नाही अशा वस्तूवरती, जी ही हे अशी वस्तू असते ना यावरती पाणी टाकलं तर ती खराब होऊ शकते, त्यामुळे त्याला फक्त मी घासून घेणार आहे लिक्विडनं आणि मग नंतर एक कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसून घेणार आहे. आणि तोपर्यंत इकडं तूप पण गार झालेलं आहे. तर अगोदर मी तूप शोधून घेते. अगोदरचं तूप या आणखीन एका कॅटलीमध्ये आहे, त्यामध्ये हे ताजं तूप मी काढलेलं नाही, त्याच त्याला एक वेगळं मी डबा घेतलेला आहे, कारण त्यामध्ये ते मिक्स करायचं नाही, त्यानं ते पण खराब होतं. तर इकडं सगळं तूप मी शोधून काढलं, थोडंफार पातेल्यात राहिलं होतं तसंच ठेवलं आहे चाळणीवरती. आणि आता हे पातेलं पण घासून घेऊ. हे थोडं वेळ लागेल हे पातेलं क्लीन करण्यासाठी. अगोदर ते जेही थोडंफार लोणी राहिलेलं होतं, चिटकलेलं होतं, म्हणजे तूप जेव्हा काढू तर थोडंफार चिटकतं त्याला, ते सगळंच मी उकरून काढलेलं आहे. आणि जितकं तूप निघालं तितकं मी काढून घेतलं, बाकीचं मी शिरोडा टाकलेलं आहे आणि पाणी टाकून मी भिजत ठेवलेलं आहे. जोपर्यंत की भांडे मी क्लीन करेन तोपर्यंत ते पातेलं भिजलं जाईल आणि व्यवस्थित क्लीन करता येईल, कारण आपण एकदमच क्लीन करायला घेतलं तर ते लवकर निघणार नाही, कारण खूप सारं त्यावरती आता ते तुपाचं ह्याचं खूपच बसलेलं आहे. तर थोडंसं चमच्यानं उकरून पाणी टाकून ठेवलेलं आहे आणि अगोदर मी मिक्सर स्वच्छ करून घेणार आहे, म्हणजे अशा भांड्यामध्ये मिक्सर खराब होऊ शकतं म्हणून अगोदर मी ते क्लीन करून घेणार आहे लिक्विडच्या पाण्यानं. आणि सगळ्या भांड्यातलं मी खरकटं काढून भांडे रिकामे करून घेते. आणि या दिवसामध्ये ना खरंच बघा भांडे जितकं लवकर घासलं तितकं ठीक आहे. थोडासाही वेळ ठेवला आपण, एक दहा पंधरा मिनिटे झालं असं काढून ठेवलं ना खूपच लवकर ते हडकले जातात आणि तिथं अर्धा तास लागण्याजागी एक तास लागत आहे, कारण आता गरमीचे दिवस चालू झालेले आहेत. भांडे जितक्या लवकर आपण क्लीन केलं तितकं ठीक वाटतं. तिकडं सगळं खरकटं काढून घेतलं, लिक्विड घेतलेलं आहे इकडं, छान आहे लिक्विड विमचं, भांडे छान चकाचक निघतात, त्यानं कितीही चिकट असो कसेही तेलकट भांडे व्यवस्थित निघत आहेत. तर इकडं अगोदर हे ह्या लिक्विडनं मी हे जे मिक्सर मिक्सर आहे ते घासून घेतलेलं आहे आणि पाणी तर टाकायचं नाही, फक्त कॉटनच्या कपड्यानं मी पूर्ण स्वच्छ पुसून घेतलं. छान चमकत होतं, असं वाटत होतं की आजच नवीन मी मिक्सर आणलेला आहे, इतकं छान निघालेलं होतं. त्यावरती ताक, ते लोणी हे ते खाऊन ते मिक्सर पूर्णच बिघडलेलं होतं. तर स्वच्छ झालेलं आहे, साईडला काढून ठेवलं मी. आणि आता अगोदर भांडी क्लीन करून घेते आणि थोड्या वेळात म्हणजे आता टायमिंग सांगितलं तर दुपारचे बारा तरी वाजलेलेच आहेत, बारा सव्वा बारा, आणि एक वाजता मला कार्यक्रमात जायला निघायचं आहे रेडी होऊन. आणि यांना म्हणजे म्हणत होते की तिकडंच जाऊया आपण सगळेजण, पण येत नाही आहेत. आता यांच्यासाठी मला टिफिन द्यायचा आहे.
काय करणं म्हणा मला? हा, भाजी करायची बेटा.
तर मी मॉर्निंगला फक्त वरण भात भाकरी इतकं बनवलं, भाजी बनवायची राहिलेली आहे आणि भाजीलाच काही नव्हतंही. तर म्हणलं आज मुगाचं मोकळं करूया, छान होतं ते पण. आणि दिनेश इकडं करत आहे कपडे इस्त्री तोपर्यंत. तर इकडं मी मुगाची डाळ शिजवून घेतलेली आहे आणि इकडं कांदे खूप सारे चिरले उभे मी. आणि कढईमध्ये तेल घेतलं, दोन चमचे मोहरी, जिरं, लसूण आणि कांदे टाकलेले आहेत. परतून घेतल्यानंतर कोथिंबीर, हळदी पावडर, धना पावडर टाकलेला आहे. आणि ही जी शिजवलेली डाळ आहे ना, म्हणजे एकदम मऊ अशी शिजवलेली नाही, फक्त थोडंसं शि म्हणजे अर्धवट शिजवलेलं आहे. आणि ही डाळ यामध्ये मी ॲड केलेली आहे. छान मिक्स केलं आणि यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट टाकली तर छान फ्लेवर येतो, पण हिरवी मिरची नव्हती आणि वेळ खूप कमी होता म्हणून मी इकडं फक्त लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं हळदी पावडर टाकलेलं आहे. परतून घेतलं, पण खूपच छान टेस्टी भाजी झालेली होती. छान मिक्स केलं आणि थोडा वेळ कमी गॅसवरती मी झाकून ठेवलं. आणि यांच्यासाठी अगोदर मी टिफिन पॅक करते आणि यांना टिफिन देऊनच आम्ही तिकडं म्हणजे जाणार आहे कार्यक्रमात, कारण तिकडे गेल्यानंतर घरी यायला लेट होणारच होता. आणि दोन गुलाबाची फुलं उगवलेली होती काल, पण मॉर्निंगला तोडायचं लक्षातच राहिलं नाही आणि ते जास्त वेळ ठेवलं म्हणजे जास्त उगवले ना त्याच्या पाकळ्या सगळ्या गळून जातात, म्हणून तोडून मी देवाला वाहिलेला आहे. आणि मी ही साडी घालून रेडी झालेली आहे, म्हणजे एकदम साधी सिंपल साडी आहे, कारण या गरमीच्या हिशोबानं अशा साड्या ठीक वाटत आहे, जास्त हेवी काटापदराच्या अशा साड्या घालायला नकोच वाटत आहे. एकदम साधी सिंपल ही साडी मी घातलेली आहे. रेडी होऊन आता आम्ही निघालेलो आहोत. कपडे वगैरे उन्हाला टाकलेले आहेत, म्हणजे आणखीन हडकलेले नाहीत, आज थोडासा लेट झालेलाच होता मला. तर हवेला टाकले आणि चिमटी लावली दोन दोन तीन तीन एकाला, कारण ते हवा आली तरी उडू नये, कारण खूप भयानक हवा येत आहे आजकाल.
आणि जसं मी दार लावलं, शेरू आमच्यासोबत रेडी होतो येण्यासाठी. आता आमच्यासोबतच येत आहे कार्यक्रमात शेरू पण. तर शेरूला घेऊन जात आहोत. आता बघू शकता ऊन खूप भयानक आहे. मॉर्निंगला इतकं ऊन नव्हतं, पण आता खूपच भयानक ऊन होतं. तर कार्यक्रम वगैरे झाला आणि मी घरी आलेले आहे आणि तिथं पाहुणे आलेले होते, तर त्यांना पण मी घरी घेऊन आलेले आहे. तर आता थोडा वेळ बोलत बसले, चहा पाणी झालं आणि इकडे मी साडी, ब्लाऊज पीस हे सगळं काढून ठेवले, कारण थोड्या वेळात ते जायला निघ. आणि अगोदर विचार केला की लिंबू पाणी बनवायचं, कारण खूपच गरमी आहे. पण त्यांना लिंबू पाणी प्यायचं नव्हतं, म्हणत होते की सर्दी वगैरे होते, गार काही नको, गरम चहाच बनव. तर ठीक आहे, म्हणजे इकडे चहाच मी करत ठेवलेला आहे, आले अद्रक टाकून चहा बनवलेला आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण दुपारचा चहा घ्यायला. <laughs> तसं तर या दिवसामध्ये कोणीही चहा पित नाही, आजकाल चहा पिणं सगळ्यांचं बंद झालेलं आहे. जास्तीत जास्त ज्यूस किंवा लिंबू पाणी हेच पिलं जातं. तरी पण त्यांना प्यायचं नव्हतं, तर सगळ्यांना इकडे मी चहाच दिलेला आहे. आणि थोडा वेळ मी बोलत बसले. बाबा पण बाहेर गेलेले आहेत, तर आम्ही बाबांचाच वेट करत होतो, कारण यांना बाबांना भेटायचं होतं. तर चहा वगैरे दिला, थोडा वेळ बोलत बसले. थोड्या वेळामध्ये बाबा पण आलेले होते, म्हणजे जेवणाची वेळ झालेलीच होती त्यांची पण. आता टायमिंग सांगितलं दुपारचे तीन वाजलेले आहेत. बाबांची कुठलीही टायमिंग नाही, कधी कधी दोन वाजता जेवण करतात, कधी कधी तीन, कधी कधी साडेतीन आणि कधी कधी तर जेवण करायला येतच नाहीत. असं असं कुठेतरी बोलण्यात बिझी झाले की मग तिथंच राहत थांबतात ते, असं आहे. तर आम्ही असं बोलत बसलेलो होतो, तितक्यात बाबा पण आलेले होते आणि दिनेश इस्त्री करत होता आणि ते तिथंच ठेवलेलं आहे तेव्हापासून, कारण आणखीन खूप सारे कपडे इस्त्री करायचे आहेत मला. तर बघूया आज वेळ भेटला तर ठीक आहे, कारण वरती डाळ पण ठेवलेली आहे. आता ती डाळ वगैरे घेऊन येणं, चाळणी करणं, तर बघूया आज झालं तर ठीक आहे, नाहीतरी उद्या करणार आहे. कारण आज कार्यक्रम झालं, पाहुणे आले घरी, मग यामध्येच माझा आजचा वेळ गेलेला होता. नंतर जी भांडे कुंडे जी झालेलं होतं, किचनची कामं, रात्रीचा स्वयंपाक, हीच कामं होती. तर आता थोड्या वेळात ते जायला निघालेले आहेत. तर सगळ्यांना मी इकडं हळदी कुंकू लावलेला आहे आणि आहेर केलेला आहे, म्हणजे साडी वगैरे मी केलेली आहे. कारण पहिल्यांदा जेव्हा घरी पाहुणे येतात तर त्यांना तसं जाऊ द्यायचं नसतं. तर सगळ्यांची ओटी भरलेली आहे, पाय पडलेले आहेत आणि थोड्या वेळात ते जायला निघालेले आहेत. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा, कमेंट करूनही नक्की सांगा. आणि तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. आजकाल तुम्ही व्हिडिओला लाईक अजिबात करत नाही आहे, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. तर बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.